नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, राजकारण्यांना, नेत्यांना विकासाचं राजकारण करण्यापेक्षा जातीचं राजकारण करण्यामध्ये जास्तीचा फायदा दिसतो आणि आपण तशा पद्धतीचं राजकारण देशामध्ये अनेक पक्ष, पार्ट्या, नेते यांनी करताना पाहिलेले. आणि जात हा एक फॅक्टर असा आहे की त्याला तुम्ही जेवढं खत पाणी घालाल, जेवढी तुम्ही त्यामध्ये आग ओताल किंवा काही ज्या काही राजकारण्यांच्या क्लुप्त्या असतात, आयडिया असतात, मग लोकांना विकासापासून कसं वंचित ठेवायचं, पण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून कशा पद्धतीनं लोकांना जातीसाठी एकत्र आणायचं आणि मग त्यातून आपला राजकीय फायदा कसा होईल यासाठी नेहमी राजकारण करत करायचं. हे सगळं राजकीय नेते आपल्या स्वार्थासाठी करत असतात, पण भोळ्या बाबड्या जनतेला या गोष्टीचं अज्ञान असल्यामुळं लोक यांच्या या भ्रमजाळामध्ये येऊन फसतात. अशा प्रकारचं जे काही राजकारण आहे या राजकारणापासून खरं तर लोकांनी दूर राहिलं पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. खरं तर संसदेमध्ये अर्थसंकल्पीय भाषणामध्ये किंवा संसदेमधील अर्थसंकल्प जो काही सादर केला आहे त्या भाषणामध्ये वित्तमंत्र्यांनी अनेक प्रकारच्या गोष्टी विकासाच्या सांगितल्या. मग त्यावर जी काही चर्चा, मग विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधींनी त्यावर काय बोलावं काय बोलू नये हा खरं तर घटनेने त्यांना अधिकार दिला आहे. पण जेव्हा चर्चा बजेटवर आहे तर संपूर्ण देशाचे हे विरोधी पक्षाचे नेते यांनी बजेटवर बोललं पाहिजे, लोकांच्या विकासावर बोललं पाहिजे, देशातल्या तळागाळातल्या सगळ्या समाजातील लोकांसाठी बोललं पाहिजे. पण तसं काही होताना दिसलं नाही. आपण पाहिलं राहुल गांधींची ती टिंगल मस्करी, काहीतरी हा फोटो दाखव, तो फोटो दाखव, ह्या उद्योगपतींना टार्गेट कर, त्याची जात काढ, याची जात काढ.
आणि मग शेवटी तिथं ते काय त्यांचे किस्से, कसे किस्से, हे सगळे आपण भाषणामध्ये पाहिले. खरं तर या सगळ्या गोष्टी राहुल गांधींना टाळून विकासावर सुद्धा राहुल गांधी सरकारच्या काही चुका काढता आल्या तर त्या काढता आल्या असत्या आणि एक साधक बाधक भाषण सुद्धा त्यांना विरोधी पक्षाकडून देता आलं असतं. पण याचं कुठलंही ज्ञान नाही, ज्ञान नाही आणि निव्वळ मी किती शहाणा आहे किंवा मी आता बावन्नवरून नव्याण्णववर आलोय आणि ते काहीतरी कुटील हास्य करायचं. वारंवार सभापतींनी टोकलं तरी आपण तो फोटो वरतीच करायचा, उद्योगपतींचे नावं घ्यायचेच, जे नियमावलीत नाही. संसदीय परंपरा असतात, नियम असतात, त्या नियमाला धरून चालावं लागतं. वारंवार सभापतींनी टोकलं, वारंवार सभापतींनी नियमांचे दाखले दिले, तरी पण राहुल गांधींनी ते पाळायचे नसतात. कारण राहुल गांधी एका राजपरिवारात जन्माला आलेले. हे जे काही नियम आहे हे सामान्य लोकांना आहे, सामान्य लोकांनी नियम पाळायचे असतात. राहुल गांधींनी असे सर्वसामान्य नियम पाळायचे नसतात. ते मोठ्या राजघराण्यात जन्माला आल्यामुळं त्यांना असे नियम लागू नसतात, त्यांनी काहीही करायचं असतं. आणि मग ही जी काही त्यांनी सेरेमनी, ते हलवा सेरेमनी, त्याच्यातल्या लोकांची अधिकाऱ्यांची जात अमकं, त्याच्यामध्ये ओबीसी किती, एस सी किती, दुनिया किती, हे सगळं आपण पाहिलंय त्यांचं. आणि मग त्यांना जर लोकांची जात विचारण्याचा अधिकार आहे, त्यांनी न्यायाधीशांची जात विचारायची, त्यांनी सगळ्या दुनियाची जात विचारायची. मग तुम्हाला कधीतरी कोणीतरी बोललं किंवा अनुराग ठाकूर जेव्हा तुमच्या भाषणाचं उत्तर देणार आहेत तर मग ते सुद्धा तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल. आणि ते
सभापति जी, जिसकी जात का पता नहीं वो गन्ना की बात करता है. जिसकी जात का पता नहीं वो गन्ना की बात करता है.
काय कोणाचं नाव घेतलं का त्यामध्ये? त्यांनी सरळ सांगितलं की यांना कुठल्या जातीचा तपास नाही किंवा यांना यांची जात माहीत नाही आणि हे जात गणना करायला निघाले. खरं तर जात गणना करताना लोकांना जात विचारल्याशिवाय त्याची जात आपल्याला समजेल का? आणि मग हे जर राहुल गांधींना माहिती आहे, अखिलेश यादवांना माहिती आहे की लोकांची जात विचारल्याशिवाय आपण त्यांच्या जातीची संख्या मोजू शकतो का, मग राहुल गांधींची जात विचारली तर बिघडलं कुठं? अर्थात राहुल गांधींची जात अजिबात अनुराग ठाकूर यांनी विचारली नव्हती. अनुराग ठाकूर यांनी फक्त तंच फक्त मारला होता की यांना यांच्या जातीचा तपास नाही, यांना यांची जात माहीत नाही आणि हे दुसऱ्याच्या जातीची जनगणना करायला निघाले, अशा प्रकारचा तंच राव अनुराग ठाकूर यांनी मारला होता. आता त्यावर यांना यांचा पारा चढला, यांना यांच्या पक्षाकडून चिठ्ठ्या आल्या, चपाट्या आल्या. राहुल गांधींना तर काही कळालंच नाही, पण मागून कोणीतरी ट्युनिंग करून सांगितलं का नाही तुमचा अपमान झाला आहे, तुम्हाला शिव्या दिल्या आहे, तुम्हाला दुनिया. खरं तर यामध्ये कुठेही अनुराग ठाकूर यांनी शिवी काही अपशब्द असे काही वापरले नाही. आता यांना यांचं राजकारण करायचंय, मग आता यांना राहुल गांधींचा अपमान झाला, राहुल गांधींना अपशब्द बोलले, राहुल गांधींना शिव्या दिल्या, मग यांचा हल्ला गुल्ला, संसद चालून द्यायची नाही, धुन्या चालून द्यायची नाही. मग अखिलेश यादव त्यांना राग, त्यांचा भडका. खरं तर अखिलेश यादव हे निव्वळ जातीवादी काम करतात, जातीचंच राजकारण करतात, त्याच्यापेक्षा दुसरं काहीच करत नाही. हे अखिलेश यादव यादव पीडीए पीडीए काय करतात? हे पिछडा, दलित, अल्पसंख्याक यांचं राजकारण करायचं. स्वतःच्या जो काही समाजवादी पक्ष आहे, या समाजवादी पक्षाचा कधी यादव सोडून पिछडा, दलित किंवा अल्पसंख्याक, आदिवासी कुणी त्याचा अध्यक्ष झाला आहेत का? आणि निवडून आणायचे असतील तर ते आपले यादव कसे निवडून आणता येतील एवढं फक्त पाहायचं. यांना राजकारण करायचे गरिबांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या जीवावर, पण बाकी निवडून आणायचे यादव, ठाकूर, सुवर्ण हे यांचं राजकारण आहे. हे लोकांना निव्वळ डोळ्यामध्ये धूळ फेकतात, ते पण त्यांचा गुस्सा बघून घ्या सातव्या आसमानवर.
इनसे ये पूछना चाहता हूं, आपने जाति कैसे पूछ ली ये बताइए बस। आप जाति कैसे पूछ सकते हैं? आप बताएं जाति कैसे पूछ सकते हैं? आप पूछ के दिखाओ जाति तुम। आप जाति कैसे पूछोगे तुम?
कैसे पूछोगे जाति?
त्या याने जात कशी काय विचारली? राहुल गांधींची जात विचारण्याचा काय अधिकार आहे? अरे बाबा, राहुल गांधींची जात विचारण्याचा जर कोणाला अधिकार नसेल तर तुम्हाला हे पीडीए पीडीए करण्याचा काय अधिकार आहे? राहुल गांधींना दुसऱ्याची जात विचारण्याचा काय अधिकार आहे? राहुल गांधी रॅल्यांमध्ये रस्त्यावर पत्रकारांची जात काढतात,
कि कैसे राहुल गांधी ने एक पब्लिक रैली के अंदर मीडिया के साथियों पे और मीडिया के साथियों की जात पूछी थी।
मीडिया के आप, नाम क्या आपका? आप शिव प्रसाद जी हैं। आपके मालिक का क्या नाम है? आपके मालिक का क्या नाम है? क्या नाम है? नाम बताओ, नाम बताओ।
त्याला विचारतात तुझं काय नाव आहे, तुझ्या बापाचं काय नाव आहे, तुझ्या मालकाचं काय नाव आहे. यांच्या सगळ्यांच्या जाती शोधून अक्षरशः लोकांना पिटवतात, मार खायला लावतात. अशा प्रकारचं हे राहुल गांधींचं वर्तन देशाने पाहिले. आता यांना जे काही साथीदार झाले हे अखिलेश यादव यांनी सुद्धा अनेक लोकांच्या जातपात काढल्या, अनेक लोकांना वाईट बोललेले, हे सुद्धा अनेक व्हिडिओ आपल्याकडे कित्येक दाखवता येतील. पण या सगळ्या गोष्टीचं राजकारण करण्याची गरज आहे का? राहुल गांधी पत्रकारांची जात काढू शकतात, राहुल गांधी न्यायाधीशांची जात काढतात, राहुल गांधी सरकारी अधिकाऱ्यांची जात काढतात, राहुल गांधी अगदी कोणाची जात काढतात, मग मिलिटरीमध्ये असलेल्या सैनिकांची जात काढतात. राहुल गांधींना सगळ्या लोकांची जात काढण्याची परवानगी आहे, बाकी राहुल गांधींना त्यांची जात विचारायची नाही. राहुल गांधी काय राजे का महाराजे? अहो, राहुल गांधींनी मोदी समाजाला लागल तेवढं चोर बोललं, रस्त्यावर बोललं. नरेंद्र मोदींची सुद्धा जात काढायला राहुल गांधी मागे पुढे पाहिलं पाहत नाही आणि राहुल गांधींना बाकी त्यांची जात विचारायची नाही, असं कसं काय चालेल? तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी फक्त फायद्याच्या बघायच्या आणि आपला जिथं तोटा असेल तिथं आपण पीडित आहे, माझी जात काढली, माझं दुनिया काढलं. खरं तर जनगणना करायची असेल तर प्रत्येकाची जात विचारलीच पाहिजे किंवा विचारल्याशिवाय जात तुमची समजेल कशी काय? तेव्हा नेत्यांना एक नियम आणि सर्वसामान्य लोकांना एक नियम, असं कसं काय चालेल? तेव्हा तेच संबित पात्रांनी सांगितलंय की तुम्ही बाकी कोणाचंही कशी इज्जत काढायची, जात काढायची, आणि लोकांनी बाकी तुम्हाला काही विचारलं तर मग तुम्ही मम्मी मम्मी करायचं, ते पण एकदा पाहून घ्या.
कल जाति पूछ लिया गया, इंसल्ट हो गया। पहली बात तो मैं यहां स्पष्ट कर दूं, मैं भी सदन में था और आप सब टीवी के माध्यम से सदन की गतिविधियों को देख रहे थे। माननीय अनुराग ठाकुर जी ने जब अपने विषय को रखा, किसी का नाम नहीं लिया, किसी का नाम नहीं लिया, नाम नहीं लेते हुए उन्होंने कहा जिसकी जाति का पता नहीं वह जाति पूछ रहे हैं, तो केवल एक ही व्यक्ति को बुरा लगा। पाँच सौ तैंतालीस मेंबर्स सदन में बहुत उपस्थित हैं, किसी को बुरा नहीं लगा, केवल एक व्यक्ति को बुरा लगा और उसके इशारे पे कांग्रेस के सारे सदस्य खड़े हो गए। क्यों? जाति क्या पूछ लिया, हंगामा क्यों बरप गया? जाति क्या पूछ ली, मतलब जाति के पूछने पर इस प्रकार का व्यवहार होगा? आज कांग्रेस के सांसदगण कागज फाड़ फाड़ के फेंक रहे थे। जो पार्लियामेंट के बिजनेस के कागज दिए जाते हैं, जो क्वेश्चन our के आपको क्वेश्चंस दिए जाते हैं, उसे फाड़कर गौरव गोगोई फेंक रहे थे स्पीकर के चेयर के ऊपर। किस लिए फेंक रहे थे? क्योंकि उनके नेता राहुल गांधी से उनको लगा कि राहुल गांधी से उनकी जाति पूछ ली गई है। मुझे तो बड़ा आश्चर्य लगता है, जो व्यक्ति हर किसी की जाति पूछ सकता है। आप पत्रकार हैं, कुछ दिनों पहले पत्रकारों की जाति पूछने का काम राहुल गांधी कर रहे थे, पूछ रहे थे आपका नाम क्या है, आपका नाम क्या है, बताइए आप किस जाति के। पत्रकारों की जाति पूछी जा सकती है, प्रशासनिक अधिकारियों की जाति पूछी जा सकती है कि ये हलवा सेरेमनी में ये जो अधिकारी खड़े हैं ये किस किस जाति के हैं, उनकी जाति पूछी जा सकती है। जजेस की जाति पूछी जा सकती है, पूछा जा सकता है। आप देख सकते हैं how many Dalits and Adivasis in high courts, Rahul Gandhi asked in Pratapgarh. आप किसी कोर्ट में पेश होते हैं और वहां जाके जजेस की जाति पूछते हैं, प्रशासनिक अधिकारियों की जाति, पत्रकारों की जाति, जजेस की जाति, और तो और सैनिकों की जाति आप पूछते हैं। आप कहते हैं कि हिंदुस्तान को यह जानने का अधिकार है कि किस जाति के लोग सर्वाधिक सैनिक के रूप में हैं, किस जाति को कितनी रिप्रेजेंटेशन आर्मी में मिली हुई, किस धर्म को कितना रिप्रेजेंटेशन आर्मी में मिला हुआ है, यह सब आप पूछ सकते हैं। मगर आपसे कोई अगर जाति पूछ ले तो मम्मी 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 मुझसे जाति पूछ लिया गया, मम्मी मेरा इंसल्ट हो गया।
ये क्या मजाक बना के रखा हुआ है?
तेव्हा अतिशय स्पष्ट शब्दात खासदार संबित पात्रा यांनी राहुल गांधींना उत्तर दिले. आणि राहुल गांधी हे काही समजदार आहे, ते त्यांना सगळं समजतं. राहुल गांधींचं वर्तन लोकसभेत, संसदेमध्ये अतिशय निंदास्पद आहे. राहुल गांधी अक्षरशः या सगळ्या संसदीय कार्यप्रणालीचा किंवा नियमांचा पायदळी तुडवण्याचा कार्यक्रम फक्त मुद्दाम करतात, ते चेष्टा करतात. ते वारंवार या सगळ्या गोष्टी सांगून सुद्धा राहुल गांधी ह्या परत परत करतात. ते हे देश पण पाहतोय. खरं तर लोकांची अपेक्षा होती राहुल गांधी काहीतरी वीस वर्ष राजकारणात आहे, वीस वर्षापासून राहुल गांधी खासदार आहे, काहीतरी सुधारले असतील, वीस वर्षात त्यांना काहीतरी ज्ञान आलं असेल. पण एकच गोष्ट तीच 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 रिपीट करायची. अदानी अंबानी शिवाय त्यांना काही बोलायचंच नाही, त्यांना शिव्या घालायच्या, तीच कॅसेट, काही बदल झाला नाही. म्हणजे राहुल गांधींचं वय वाढलं, पद वाढलं, पण कुठल्याही त्यांच्यामध्ये सुधारणा झाली नाही. राहुल गांधींनी खरं तर या विरोधी पक्ष पद जे काही त्यांना मिळाले त्याचं सोनं करायला पाहिजे होतं, पण राहुल गांधींनी अक्षरशः ते दोन भाषणांमध्ये त्याचं शेण केले. आता राहुल गांधींच्या बरोबर असलेले जे काही इंडी आघाडीमध्ये असलेले जे काही लोक आहे ते सुद्धा राहुल गांधींच्या या सगळ्या वर्तनांवर नाखुश आहेत. राहुल गांधींच्या बरोबर असलेले काँग्रेसचे काही नेते सुद्धा नाखुश आहे, खाजगीत बोलतात की राहुल गांधी जवळ कदाचित काँग्रेस ठेवणार नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला चेष्टेचा अँगल, काहीतरी वादच काढायचे, अदानी अंबानीच काढायचे, लोकांच्या जातीच काढायच्या, अग्निवीरच काढायचं, देशाच्या विकासाचं काहीच बोलायचं नाही. बाकी फक्त वाद निर्माण कसे होतील, देशामध्ये आगडोंब कसा होईल आणि आपला त्यातून फायदा कसा होईल, अशा पद्धतीचं राजकारण कधीतरी चालत असतं. वारंवार या गोष्टीला हवा जर दिली तर देशात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खराब होईल, हे या लोकांना समजत कसं नाही? त्यावर त्यावर सुद्धा सरकारने पण राहुल गांधींच्या बाबतीत वेगळा विचार केला पाहिजे की हे वारंवार होते, यांना कायदा आणि संसद प्रणाली किंवा संसदेतील जे काही कायदे आहेत ते यांना समजून सांगितले पाहिजे. आणि जर हे वारंवार तशा पद्धतीच्या चुका जर करत असतील तर त्यांच्यावर कारवाई पण केली पाहिजे. राहुल गांधी काही वेगळे कुणी खासदार आहेत का?
राहुल गांधी पण सर्वसामान्य लोकांमधूनच खासदार आहे आणि मग सर्वसामान्य खासदारांवर जर कारवाई होत असेल तर राहुल गांधींवर पण झाली पाहिजे. राहुल गांधी मुद्दाम काहीतरी वागायचं आणि यांच्यावर बाकी कुठलीच कारवाई होणार नाही असं होत नाही. याचा विचार सरकार सुद्धा करतील. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.